यवतमाळ येथील पारंपरिक आणि ऐतिहासिक नवरात्री उत्सवाची भव्यता केवळ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात आहे. येथील नवरात्री उत्सवाला गुरुवारपासून उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात होणार आहे. यंदा जिल्ह्यात 2871 माता दुर्गेची प्रतिष्ठापना होणार आहे. त्यासाठी मंडळातर्फे मोठमोठे आकर्षक देखावे सुद्धा सादर करण्यात आले आहे. दर्डा नाक्यावरील शिवराय दुर्गोत्सव मंडळाने तुळजापूर मंदिर गेट, राणा प्रताप नगर येथे वृंदावन येथील श्रीकृष्णाची प्रेम मंदिराची प्रतिकृती, एकविरा दुर्गोत्सव मंडळाने नेपाळ येथील काठमांडू येथील देखावा साकारलेला आहे. असे एक ना अनेक देखावे यवतमाळ शहरात उभारले आहेत. हे देखावे पाहण्यासाठी जिल्ह्यातील भाविकांसह चंद्रपूर, वर्धा, नांदेड, अकोला, हिंगोली, तेलंगणा येथील भाविक मोठ्या प्रमाणात येतात. रात्रभर विद्युत रोषणाईने शहर उजळून निघते.
नमस्कार, मी राहुल पवार, एकविरा दुर्गोत्सव मंडळातर्फे तुमचं स्वागत करतो. मंडळाचं यंदा 31वं वर्ष आहे. नेपाळमधील काठमांडू स्थित भव्य मंदिराचा देखावा आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. सर्व कारागीर आमचे बंगालवरून आलेले आहेत. मंडळाचे अध्यक्ष अनिल वाकचोरे, उपाध्यक्ष हर्षद जायले आणि सर्व सदस्यांच्या उपस्थितीत सर्व इथे कार्यक्रम होणार आहे. 9 दिवस विविध सामाजिक कार्यक्रम, दैनंदिन आरती, दैनंदिन महाप्रसाद, आरोग्य शिबिरे असे विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत आहोत. 9 दिवसात इथे साधारण 2 ते 3 लाख भाविक दर्शनासाठी येतात आणि त्यांच्यासाठी आम्ही दैनंदिन महाप्रसाद, पिण्याचे पाणी, बसण्याची व्यवस्था या सगळी गोष्टी आम्ही नित्यनियमाने करत असतो. मंडळाचं हे 31वं वर्ष असल्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे आम्ही देखावा आणि इतर समाज उपयोगी सगळे कार्यक्रम यावर्षी आम्ही राबवणार आहोत.
काय नाव आपलं?
राहुल पवार.